जे सामाजिक न्याय ज्यांना मिळाला पाहिजे किंवा ज्यांच्या काही विशेष गरजा आहेत, काही वेळेला कुटुंबाचा जबाबदारी सांभाळत असताना ते लोक मागे राहून जातात किंवा त्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष होतं.
काय चेक कर चेक कर, एवढंच येत आहे. लास्ट एवढं येतं आहे.
या पार्श्वभूमीवर आजची जी पत्रकार परिषद आहे ती सामाजिक न्यायाच्या संदर्भामध्ये शासनाने केलेल्या योजना याच्यावर मुद्दाम घ्यावी असं मला वाटतं.
हो, आला का?
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे अनेक वेळेला त्यांच्या भाषणांमध्ये यातल्या काही मुद्द्यांचा उल्लेख करत असतात,
डिस्प्ले बंद आहे, डिस्प्ले ऑन करू का?
इंजिन
परंतु पद्धतशीरपणाने बघायचं झालं तर ज्येष्ठ नागरिकांच्या प्रश्नासाठी म्हणून महायुतीने आणि
करणार डिस्प्ले ऑन करून
ॲम्बियन्स आहे का ऑडिओ?
सरकारने बरंचसं काम केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये
अम्बियन्स वरती आहे.
माईक पण आणलं ना, माईक लागायला.
पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेल्या ज्येष्ठ नागरिकांना मोफत
लागला नाही, दोन आहे ना, दोन दोन
दोन वरती आहे ना, चेक कर बरं एकदा.
प्रवासाची एक मागणी अनेक वर्षापासून ज्येष्ठ नागरिक संघ करत होते, ती मान्य केलेली आहे आणि त्याची अंमलबजावणी पण सुरू झालेली आहे, जेणेकरून वृद्धांना औषध उपचारासाठी किंवा कौटुंबिक कारणासाठी कुठे जायची वेळ आली तर त्यांना मोफत प्रवास मिळू शकतो.
दोनवर ऑडिओ येतोय का? ऑडिओ येतोय दोनवर, दोनवर आहे, दोनवर ऑडिओ दोनवर दिला.
दुसरी अगदी एक ज्याला आपण म्हणू की फ्लॅगशिप किंवा फार महत्त्वाचा भूमिका बजावणारी स्कीम आहे ती म्हणजे मुख्यमंत्री वयोश्री योजना, ज्याच्यामध्ये तीन हजार रुपयापर्यंतचं अर्थसहाय्य ज्येष्ठ नागरिकांच्यापैकी ज्यांना काही वैद्यकीय उपकरणं लागणार आहेत त्या उपकरणं घेण्यासाठी म्हणून तीन हजार रुपये थेट त्यांना डीबीटीच्या द्वारे मिळू शकतात, ज्याच्यामध्ये वॉकर, कानाचं मशीन, काठी किंवा अन्य काही उपकरणं लागली, दाताची कवळी किंवा चष्मा अशा गोष्टींच्यासाठी सुद्धा त्याचा उपयोग होऊ शकतो.
ऑडिओ दोनवरती आहे. हो, माईकवरतीच आहे. माईकवरतीच आहे.
अरे हो, तेच
आणि या योजनेसाठी आतापर्यंत सहा लाख अर्ज प्राप्त झालेले आहेत. ज्याला विरोधी पक्ष म्हणतो की तुमची एक योजना प्रत्यक्षात आणली दाखवा आणि फक्त लाडकी बहीण या योजनेबद्दलच तुम्ही बोलता, तर त्यांना उदाहरण म्हणून हे मी वयोश्री योजनेचं उदाहरण देईन की आज ज्येष्ठ नागरिकांचा प्रश्न समाजामध्ये कुठेही त्यांना महत्त्व दिलं जात नाही आहे आणि म्हणून ही वयोश्री योजना अतिशय उपयुक्त आहे.
चेक कर
तिसरी जी योजना आहे ती मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. भारतामधली अयोध्या असेल, ऋषिकेश, हरिद्वार, महाराष्ट्रामधली पंढरपूर, शिर्डी यासारखी ठिकाणं आहेत, तिथे जात असताना त्याची नोंदणी करायची आहे आणि त्यांच्यासाठी विशेष अशी निम्म्या भाड्यामध्ये ते तिथे जाऊ शकतात आणि नोंदणी करून त्यांना तिथे पोचता येईल.
वळला लागला लागेल भैया
डिस्प्ले भी नहीं दिख रहा है.
आज आपण बघतोय की टुरिस्ट कंपन्यांच्या खूप जाहिराती येत आहेत, परंतु अनेक जणांना टुरिस्ट कंपन्यांचं भाडं परवडत नाही, त्यांच्यासाठी ही तीर्थदर्शन योजना ही सरकारने प्रत्यक्षात आणलेली आहे आणि त्याचा लाभ सुरू झालेला आहे.
डिस्प्ले पण त्यांना दिसत नाही त्याच्यात. अरे बाबा, हा माईक चालू ना का
आणि ही तीर्थयात्रा संभाजीनगर, कोल्हापूर, मुंबई अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून सुरू होत असते.
माईक
चौथा जो विषय आहे ज्येष्ठ नागरिकांबद्दलचा ते म्हणजे ज्येष्ठ नागरिक महामंडळ स्थापन करण्याचा याच्यामध्ये मला असं सांगायचं आहे की ज्येष्ठ नागरिकांना बऱ्याच बाबतीमध्ये मार्गदर्शनाची गरज भासते. विशेषतः आपलं स्वतःचं मालमत्तेचं कशा पद्धतीने वाटणी करायची, त्याचं इच्छापत्र किंवा मृत्यूपत्र करायचं झालं तर बरेचसे जण सगळं ते मृत्यूपत्र करून टाकतात आणि काही कुटुंबांमध्ये असं होतं की त्याच्यानुसार दिलेली प्रॉपर्टी अशा गोष्टींच्यासाठी सुद्धा या ज्येष्ठ सेवा तक्रार या महामंडळ जे आहे त्याचा उपयोग होऊ शकेल असं दिसतं. आणि एक निर्णय ऑलरेडी सरकारने घेतलेला आहे, तो म्हणजे सर्व पोलीस आयुक्तालयांमध्ये आणि एस पी ऑफिसेसमध्ये ज्येष्ठ तक नागरिकांना कोणी फसवलं, विशेषतः सायबर क्राईममध्ये त्यांचा पासवर्ड विचारायचा ए टी एममध्ये ते गेल्यावर, आणि ए टी एममध्ये जर का त्यांनी सांगतात काही लोक उभे राहून आपण बँकेतच असल्याच्या थाटात की तुम्हाला पासवर्ड सांगा म्हणजे पटकन काका मी तुमचं काम करून देतो, आणि नंतर त्या पासवर्डचा दुरुपयोग करून सायबर क्राईमचे गुन्हे अनेक शहरांमध्ये घडलेले आहेत.
दिया मैंने, तूने कुछ चेंज नहीं किया ना इधर से? आ रहा है कैसे पर?
तर असे जे लोक असतात ज्येष्ठ नागरिकांची गैर पद्धतीने त्यांना एक दिशाभूल करणारे, फसवणारे लोक असतात, तर याच्यासाठी म्हणून प्रत्येक पोलीस आयुक्तालयामध्ये ज्येष्ठ नागरिक कक्ष तयार केलेला आहे आणि तो कक्ष कार्यरत आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये मी विचारणा याच्या संदर्भामध्ये केलेली आहे. त्याखेरीज मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षामधून दोन वर्षामध्ये चाळीस हजार रुग्णांना साडेतीनशे कोटीची मदत दिलेली आहे.
एम्बियंस भी चालू किया मैंने, तूने एम्बियंस बोला ना क्या करना है?
महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेतून विम्याची रक्कम दीड लाखावरून पाच लाखापर्यंत वाढवलेली आहे.
आणि राज्यात नऊ ठिकाणी मेडिकल कॉलेजेस तयार केलेली आहेत, ज्याने त्याच्यासाठी चार हजार तीनशे पासष्ट कोटी खर्चाला मान्यता दिलेली आहे. याबरोबरच मुख्यमंत्र्यांनी शाळा आणि शिक्षण याच्या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांना मोफत गणवेश आणि त्याचबरोबर बार्टी महाज्योती अंतर्गत लक्षावधी मुलांना याच्याबद्दलची मदत झालेली आहे. या सगळ्या तपशिलामध्ये मी जात नाही, परंतु मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याच्या संदर्भातलं सुद्धा आश्वासन सरकारने पूर्ण दिलेलं आहे. आणि बाकीच्या ज्या इतर एक डिसेंबर म्हणजे एक डिसेंबरला निकाल लागून त्याची अंमलबजावणी होणार आहे कशी याच्याबद्दलची कुठली स्पष्टता नाही आहे. आणि म्हणून ज्या लोकांनी इतर राज्यांमध्ये याच योजनेचा फायदा घेतला, काही राज्यात आश्वासन देऊन त्यांनी प्रत्यक्षामध्ये अंमलबजावणी सुद्धा केली नाही, तरी सुद्धा आज त्या महिलांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न जो आहे तो चाललेला आहे. लाडकी बहीण योजना जी आहे ती गेम चेंजर ठरेल का असं अनेक जण विचारतायत, परंतु ऑलरेडी महिलांच्या मध्ये मी जवळजवळ दहा अनेक ठिकाणी दहा पंधरा ठिकाणी जाऊन महिलांशी बोलले, सभा झाल्या, जाहीर सभा झाल्या. त्या प्रत्येक मेळाव्यामध्ये, रॅलीमध्ये महिलांचा अतिशय उत्साहाने सहभाग आहे आणि स्त्रिया मतदानामध्ये मोठ्या संख्येने उतरतील असं दिसतं आहे. तर या संदर्भात आणि बाकी इतर कुठल्याही संदर्भात तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही जरूर विचारू शकता.
ताई, जसं आपण म्हटलं की लाडकी बहीण योजना, कधी आता आपण लाडकी बहीण म्हणून बोललं नाही, तसं मी काँग्रेसच्या वक्त्यांना पण विचारलं की तुम्ही म्हणताय की त्या आत्ता आम्ही महालक्ष्मी योजना किंवा पूर्वीच्या आम्ही योजना पूर्वी आणलेल्या आहेत आणि महायुती आणते, तर मग विरोधी पक्षांनी त्याची टीका करणं, टीका टिप्पणी करणं हे काम केलं आणि आताही ते दाखवत आहेत की आमच्या राज्यात या आणि त्यांना तुम्हाला निमंत्रण दिलेलं आहे पत्रकारांना की आमच्याकडे येऊन ते बघा, असं त्यांचं म्हणणं आहे. दुसरं, राज ठाकरेंनी जेव्हा काल पत्रकार परिषद त्यांचा जाहीरनामा केला त्याच्या अगोदर एक तक्ता टाकला होता, त्याच्यामध्ये मराठी भाषा, अभिजात भाषा आणि महिला संबंधी अत्याचाराचा विषय असेल, बाकीचे विषय असेल, तिकडच्या उद्योगाचा स्थानिकांचा असेल, त्याचं सगळं क्रेडिट त्यांनी घेतलंय की बाकीच्या कुठल्याही पक्षाने केलं नाही, ते मी केलं. त्याच्याबद्दल आपलं काय?
मुळामध्ये त्यांचा सहभाग जो आहे तो कुठल्या शासनामध्ये नव्हता. नाशिकसारखी राज ठाकरे यांच्याबद्दल बोलायचं झालं तर, आणि विरोधी पक्ष जे बोलत आहेत तर नव्याण्णव पासून ते दोन हजार चौदा पर्यंत सातत्याने इथे काँग्रेसच्याच आधिपत्याखालचं सरकार होतं. त्यावेळेला त्यांनी दीड हजार रुपये काय दीड रुपया सुद्धा लाडक्या बहिणींना दिला नाही अजिबात. त्यामुळे एवढी महिला धोरणं झाली आणि एकल आणि ज्या महिला स्त्रिया कुटुंब प्रमुख आहेत त्यांना मदत देण्याच्या संदर्भामध्ये कोविडच्या काळामध्ये सातत्याने मागणी होत होती की कोविडमध्ये ज्या महिला विधवा झालेल्या आहेत, त्यांची मुलं लहान आहेत, त्यांना बालसंगोपनासाठी बाल बालकांना पैसे मिळाले, ते सुद्धा मोदी साहेबांनी पुढाकार घेतल्यावर आधी केंद्र सरकारने पाच लाख रुपये प्रति बालक दिले आणि मग राज्य सरकारने निधी दिला. आणि मग एवढं जर का सत्ता विरोधी पक्षाकडे व्यवस्था होती तर त्यांनी दोन हजार चौदा पर्यंत लाडक्या बहिणींसाठी काय त्यांनी उचलून अशा पद्धतीने मदत केली किंवा त्यांना सक्षम करण्याचा प्रयत्न केला. शून्य टक्के व्याजाने कर्ज ही एकमेव घोषणा सातत्याने केली जात होती. त्याच्या पलीकडे ना आनंदाचा शिधा दिला जात होता किंवा बचत गटांचं तर स्वतःचे पैसे असतात, त्या स्वतः जमवतात पैसे आणि त्याच्यावर त्यांना कर्ज मिळत असतं. त्यामुळे याबद्दलचा जो त्यांचा दावा आहे की आम्ही सगळं करत होतो, तर त्यांचा दावा केवळ झालेली पश्चातबुद्धी आहे. राज्य सरकारने हा निर्णय घेतल्यानंतर आता ते म्हणतायत की आमच्या राज्यात येऊन बघा, तर तुमच्या राज्यामध्ये काय बघायचं त्याच्याबद्दल आम्ही स्वतःच विधान परिषदेमध्ये होते, तुम्ही पण विधिमंडळ कव्हर केलेलं आहे. त्यांना करायचं होतं तर नव्याण्णव ते दोन हजार चौदा पर्यंत त्यांनी का केलं नाही या प्रश्नाचं त्यांनी उत्तर दिलं पाहिजे असं मला वाटतं.
प्रियांका चतुर्वेदींचं स्टेटमेंट आहे की उद्धव ठाकरे सीएम होताच महिलांना तीन हजार रुपये देणार.
मी सांगितलं ना, आता ते ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला तर कोविडच्या मध्ये इतक्या महिला विधवा झाल्या, सातत्याने मागणी होती, आमची स्वतःची निवेदनं होती, बरं त्यांनी त्याच्याबद्दलचं काही केलेलं नाही आहे. त्यामुळे आता पुढच्या काळामध्ये काय करणार ह्या सगळ्या गोष्टी एकनाथ शिंदेजींनी जर का हा निर्णय घेऊन असा एक एल्गार केला नसता आणि एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री झाले नसते तर ही घोषणा जी आहे ती ना प्रियंका चतुर्वेदींनी केली असती ना उद्धवजींनी केली असती. त्यामुळे श्रेय जे जात आहे ते शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्री पदालाच जात आहे, कारण शिंदे साहेबांनी घोषणा केल्यामुळे आता त्यांना सुचलेलं आहे.
दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा की रोजगार बाहेरच्या राज्यात गेले असं म्हटलं जातं आणि आता महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये जे कृषी कायदे आणि कामगार कायदे जे युती सरकार भाजपा सरकारने केले त्याबद्दलचं त्यांनी असं सांगितलं की आम्ही हे कायदे बंद करणार, आमच्याकडे आणणार नाही. तेव्हा त्यांना प्रश्न विचारला की तुम्ही तर तिथे सत्तेत नाही आहात, केंद्राचा कायदा महाराष्ट्रात कसा करणार? तर ते म्हणले आम्ही आणणार नाही. पण आपल्या काळात असं झालं की महाराष्ट्रात तो कायदा आला. तर श्रमिक
महाराष्ट्रात कुठे आला कायदा?
महाराष्ट्रात नाही आले कायदे.
श्रमिक श्रमिक कायदा.
श्रमिक, कुठला श्रमिक कायदा आला महाराष्ट्रामध्ये? जे केंद्राने
चार कॉलमचे जे कायदे केले ते आपल्याकडे लागू करणार नाहीत असं त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यात सांगितलं.
ते मुळामध्ये न रहेगा बांस न रहेगी बासरी, त्यांचं राज्य जिथे आहे, स्वतःच्या जिथे राज्यात ते आलेले आहेत, कर्नाटकमध्ये किंवा इतरत्र, त्याच्यामध्ये त्यांनी काय लागू केलं नाही हे स्पष्ट करावं असं मला वाटतं. जे कायदे लागूच झाले नाहीत, अहो केंद्र सरकारने शेतकऱ्यांचा कायदा मागे घेतले ना, शेतकऱ्यांच्या आंदोलनानंतर शेतकऱ्यांनी जे कायदे मागे घेतले ते कायदे आम्ही लागू करणार नाही हे म्हणणं म्हणजे खरोखर सूर्यास्त झाल्यानंतर म्हणणं की आम्ही सूर्यास्त घडवला असं काहीतरी मला प्रकरण दिसतोय जो आहे तो. आणि कामगारांच्या संदर्भात जर का बोलायचं झालं तर आज गिरणी कामगार सगळी वाताहत झाली गिरणी कामगारांची, याला कोण जबाबदार आहे? ज्या काळामध्ये गिरण्या बंद झाल्या त्याच्यामध्ये एक तृतीयांश जमीन गिरणी कामगारांना, एक तृतीयांश जमीन जी आहे ती मालकांना आणि एक तृतीयांश जमीन सरकारला, कारण सरकारचा वाटा होता. मग त्या सगळ्या गिरण्यांच्या संदर्भात तिथं नवीन जी आलेली असतील मुलं तर त्याच्यामध्ये सरकारचा वाटा जो आहे तो वाटा यांच्याच काळामध्ये दुसऱ्यांना दिला गेला आणि आज सगळे तिकडे मॉल्स आणि उभे राहिलेले आहेत, तर त्याच्यामध्ये त्यांनीच तर परवानगी दिली. त्यामुळे देशोधडीला कुणी लावलं कामगारांना? आज ज्या तिथे ऊस साखर कारखान्यात तुम्ही बघाल तर एवढे मोठे काम कामगार आहेत संख्या, पण त्या कामगारांच्या पाठीमागे कधी यांचे सत्ताधारी लोक उभे राहिले असं आपल्याला दिसत नाहीये त्याच्यामध्ये जे आहे ते. त्याच्यामुळे आम्ही कामगारांच्या बाजूने आहोत हे फक्त कोल्हेकुई आहे, दुसरं त्यातलं काही नाही असं मला स्पष्ट दिसतंय त्यांचं वर्तन. आणि तुम्ही होता सभागृहामध्ये, बच्चू कडू ज्यावेळेला मंत्री होते तेव्हा माझे निर्देश होते की असंघटित कामगारांसाठी कंत्राटी जे कामगार आहेत त्यांच्यासाठी महामंडळ करावं. ते माझे निर्देश ऐकलेच नाही त्यावेळच्या सरकारने, निर्देशच ऐकले नाही तर पुढे काय करणार? आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये आता कायदे वगैरे जे बदलत आहेत ते तर केंद्राने बदलले तर सुद्धा कामगारांना संरक्षण देण्याच्या संदर्भामध्ये भूमिका शिंदेची प्रत्येक बाबतीमध्ये सकारात्मक आहे.
पण यावर राज ठाकरेंनी म्हटलेलं आहे की जर या योजना यशस्वी झाल्या तर त्या खऱ्या योजना, अन्यथा निवडणुकीपूर्वी दिलेली ती लाच म्हणावी लागेल.
ते मुळामध्ये असं आहे की मग मतदारांकडून ती लाच म्हणजे आपण त्याचा मोबदला समजतो का? मग त्या आपण त्यांना लाच द्यायची आणि त्यांनी त्याचा मोबदला द्यायचा. तर मला असं वाटतं की ते फार मोठे नेते आहेत, ते जे काय बोलतात सांगतात ते सगळे लोक शांतपणे ऐकून घेतात. त्याच्या पलीकडे लोकांना जे वाटतं ते लोकही स्वतंत्र बुद्धीने जे काही करतात त्याच्यामध्ये त्यांचे साधारणपणे दोन आकड्यापर्यंत आमदार तर आता आले नाही आहेत, तर एकदा अपवाद सोडला तर. त्यामुळे माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत, त्यांनी निदान आमच्याबरोबर महायुतीवर राहावं.
हे घे ना सुनील.
आणि एक सॉरी सॉरी एक सांगायचं राहिलं माझं, एक महत्त्वाचं असं की ज्याची घोषणा आम्ही झाली नाही आहे, पण सांगायला पाहिजे की आमच्या शिवसेना महिला आघाडीच्या मार्फत पक्षामध्ये एकनाथजी शिंदे आमचे नेते, मुख्य नेते आणि माननीय मुख्यमंत्री आणि श्रीकांतजी शिंदे खासदार यांनी चाळीस मतदारसंघांमध्ये घरोघर जाऊन महिलांशी बोलून लाडकी बहीण योजनेबद्दल स्त्रियांना काय वाटतंय आणि अजून ज्या महिला आहेत ज्यांना त्या योजनेचा फायदा मिळाला नाही त्यांना इतर योजनांची माहिती द्यावी, आपण पक्षाने केलेलं काम सांगावं, यासाठी म्हणून चाळीस मतदारसंघांमध्ये गेल्या दिवसामध्ये सगळ्या जणींचे दौरे झालेले आहेत. आणि त्याच्यामध्ये पहिल्यांदाच शिवसेनेच्या इतिहासामध्ये मी असं म्हणेन की जवळजवळ आमच्या पस्तीस शिवसेना महिला आघाडीच्या उपनेत्या, संघटक यांच्यावरती या मतदारसंघांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने महिलांशी संवाद साधण्याचं काम चाललंय. आणि त्याच्यामध्ये चांदिवली, चेंबूर, विक्रोळी, भांडूप, बाळापूर, जोगेश्वरी पूर्व, दिंडोशी, कुर्ला, मानखुर्द शिवाजीनगर, महाड, मुंबादेवी, वरळी, पालघर, जालना, कल्याण ग्रामीण, अक्कलकुवा, साक्री, हदगाव, नांदेड उत्तर, घनसावंगी, श्रीरामपूर, नेवासा, कल्याण पश्चिम, अंबरनाथ, सांगोला, उमरगा, भिवंडी ग्रामीण, सिंदखेड राजा, भायखळा, धारावी, धाराशिव, कोल्हापूर, एरंडोल, रिसोड, छत्रपती संभाजीनगर मध्य, करवीर, बोईसर, परभणी, नांदेड दक्षिण आणि गुहागर अशा जवळजवळ प्रत्येक मतदारसंघात तीस ते पन्नास घरगुती बैठका घेऊन महिलांशी बोललेल्या आहेत त्या आणि तिथे प्रत्येक ठिकाणी महिलांशी संवाद साधलेला आहे. त्यामुळे माझा अंदाज असा याच्यामध्ये कमीत कमी प्रत्येक मतदारसंघामध्ये पंचवीस हजार महिलांशी संवाद साधायचं काम या कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मी, मीना कांबळी, मनीषा कायंदे, शीतल म्हात्रे, कला शिंदे, शिल्पा देशमुख, आशा मामेडी, सुशीबेन शहा, ज्योती मेहर, संगीता चव्हाण ही सगळी नावं आम्ही प्रेस नोटमध्ये तुम्हाला पाठवून देतो त्याप्रमाणे की ज्या महिला तिथे गावोगाव डोअर टू डोअर या प्रचारात सहभागी झालेल्या आहेत. आणि पहिल्यांदाच असं म्हणता येईल की महिलांच्या कार्यक्रमामध्ये त्यांना सक्षम करण्याबरोबर महिला मतदारांचा उत्साह वाढवण्यासाठी महिला आघाडीचा मतदारसंघनिहाय हा संवाद चाललेला आहे.
एक महत्त्वाचा प्रश्न राहिला ताई, की काल पुन्हा पवार साहेबांनी, शरद पवार साहेबांनी असं म्हटलं की महिला मुख्यमंत्री झालेलं मला बघायचं आहे, त्याच्यामध्ये महिलांच्या भूमिकेत त्यांचा महत्त्वाचा वाटा आहे. आपणही महिलांविषयी खूप काम केलं, तर महाराष्ट्राची महिला मुख्यमंत्री होऊ शकते का?
हे बघ, मुख्यमंत्री महिला का पुरुष याच्यावरून ठरत नसतं. अजून मुख्यमंत्री पदाला आरक्षण तर काही लागलेलं नाही आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ज्याच्याबरोबर जास्त आमदार त्यांच्याबरोबर ते राहणार. आणखी ज्यांच्याबरोबर आमदार म्हणण्यापेक्षाही मी म्हटलं होतं काल पालघरला की सरकार बनवण्याची क्षमता कोणामध्ये आहे आणि सरकार बनवत असताना सगळ्यांना बरोबर कोण घेऊन जाऊ शकतं या निकषानुसार मुख्यमंत्रीचं नाव ठरवलं जात असतं आणि ते पक्षश्रेष्ठी त्याबद्दलचं नाव ठरवतील. महिला धोरण झालं, पण मी एवढं सांगू इच्छिते की वडिलांबरोबर आईचं नाव स्वतः लावणारे मुख्यमंत्री फक्त eknath shinde आहेत. बोलणं आणखी प्रत्यक्षात अंमलबजावणी याच्यामध्ये बोलण्याचं काम सगळे करतात, त्यांची मी आभारी आहे. शरद पवार साहेबांची मी आभारी आहे की त्यांनी महिला धोरण पहिलं आणलं, पण आता चौथ्या महिला धोरणामध्ये त्यानुसार मुख्यमंत्र्यांनी स्वतःच्या नावामध्ये आईचं नाव लावून मातृशक्तीला खूप मोठा सन्मान दिलेला आहे. आणि दोन हजार एकोणतीस पासून आपल्याकडे आरक्षण येणार आहे, त्याच्यानंतर महिलांची संख्या वाढेल आणि ज्या वेळेला महिलांची पूर्णपणाने राजकीयमध्ये तेवढी सक्षम त्या होतील महिला मतदार म्हणून, त्याचा आपोआपच प्रतिबिंब आपल्याला सरकारमध्ये पडलेलं दिसेल असं मला वाटतं.
पण ते सोबत असं पण म्हणतायत की सुप्रियाताईंना संसदीय राजकारणामध्ये जास्त रस आहे आणि त्यामुळे इथे जर त्यांचं सरकार आलं, त्यांच्या जास्त जागा आलं, तर इथल्या लोकांचा विचार केला जाईल.
अलीकडे मला असं वाटतं की त्यांचा खूप अभ्यास आहे राजकारणाचा, पण चोवीस तारखेला आपण याच्यावरती बोलू.
हे चल.